शुभविवाह या मालिकेच्या 14 ऑगस्टच्या भागामध्ये भानुशालींचं सगळं पितळ उघडं पडलेलं असतं. पुराव्यासकट भूमीने भानुशालींना समोर आणल्यावरती आता भानुशाली आता एक मार्ग निवडतात आणि ते म्हणतात, काय पुरावा आहे यांच्याकडे? ही माणसं यांचीच आहेत, म्हणजे यांनीच माझ्या विरुद्ध हे सगळं पुरावे पेरलेले आहेत आणि ही माणसं यांचीच आहेत, खोटी साक्ष देत आहेत. यावरती भूमी सांगते, माझ्याकडे याच्या विरुद्ध पुरावा आहे. असं म्हणत भूमी आता एक फुटेज दाखवते आणि सांगते, हे CCTV footage Mahajan कंपनीच्या बाजूला एक जी कंपनी आहे तिथे मला सापडलेलं आहे. या फुटेजमध्ये एक माणूस जो संजय मोरेला समजावून सांगतोय बघा, हा पाठमोरा माणूस आहे तो भानुशाली, आणि याचा पुरावा हवा असेल तर या माणसाच्या हातामधलं घड्याळ बघा, हे महागडं घड्याळ सेम टू सेम यांच्या हातामध्ये आहे तेच आहे. असं म्हणत आता भूमी खूप मोठा पुरावा देते. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो पुरावा तर आम्हाला मिळालेला आहे. राजा काका म्हणतात, इतकंच नाही, याने इतकं नीचपणाचं काम केलंय ना, आणि खरं सांगू तर भूमीला संशय आला होता की ह्याचं एक फार्म हाऊस आहे, हे ह्याने आधीच सांगितलं होतं. त्या फार्म हाऊसमध्ये कदाचित संजय आणि शरद यांना याने लपवून ठेवलं असेल, म्हणून आम्ही त्या फार्म हाऊसवरती गेलो, संजय आणि शरद या दोघांनाही पकडलं आणि त्याच वेळेला भूमीला हे सगळं समजलं होतं आणि मग संजय आणि शरदला याच्या फार्म हाऊसवरून आम्ही आणलं. अजून कोणता पुरावा पाहिजे? इतका नीच माणूस आहे ना, यापेक्षा खालच्या पातळीला तो गेला होता, मला बोलायला लाज वाटते. आकाश म्हणतो, काका काय केलं ह्यांनी, मला कळलंच पाहिजे यांनी काय केलेलं आहे ते. यावरती राजा काका म्हणतात, ज्या वेळेला मी तिकडे गेलो ना, हा भूमीच्या अब्रूवरती हात टाकत होता. असं म्हणत आता मात्र राजा काका खूप मोठा खुलासा करतात. त्यावेळेला आकाश चिडतो आणि म्हणतो, भानुशाली आता तू मेलास. असं म्हणत भानुशालीच्या अंगावरती आकाश धावून जातो आणि त्याला सोडायला काही तयार नसतो. त्यावेळेला भूमी म्हणते, आकाश सोड याला, याला शिक्षा देण्यापेक्षा मला तू असणं माझ्यासोबत महत्त्वाचं आहे, याला शिक्षा देताना मी तुला माझ्यापासून दूर करू शकत नाही. असं म्हटल्यावरती आकाश त्याला सोडतो आणि त्याच वेळेला आकाशला आता मात्र भूमी सांगते, याच्या नादी नको लागूया, याला जी काही शिक्षा द्यायची ती शिक्षा पोलीस देतील. पोलीस म्हणतात, टाका ह्याला आतमध्ये. आता पोलीस स्टेशनमध्ये आतमध्ये टाकायचं म्हटल्यावरती भानुशाली चिडतो आणि तुम्हाला काय वाटलं मी एकटाच आहे का, माझ्यासोबत अशी एक व्यक्ती आहे जी व्यक्ती तुम्हाला झटक्यात नेस्तनाबूत करून टाकेल. असं म्हटल्यावरती रागिणी गडबडते. आता हा भानुशाली मूर्खपणे आपलं नाव पचकला तर आपलं काही खरं नाही आणि ती भानुशालीला नाही नाही असा इशारा करत असते. भानुशाली म्हणतो, माझ्यासोबतची व्यक्तीचं नाव ऐकलं ना तर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. असं म्हणत भानुशाली धमकी देतो आणि तो म्हणतो, माझ्यासोबत जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला मी बाहेरच सोडून चाललेलो आहे, तीच व्यक्ती मला इथून सोडवेल, तीच व्यक्ती तुमचा बदला घेईल आणि सूड सूड पूर्ण करेल. असं म्हणत भानुशाली धमकी देतो. पोलीस म्हणतात, अरे तुझी चोरी पकडली गेली तरी सुद्धा तुझं धमकी देणं काही थांबतच नाहीये असं म्हणत मात्र आता भानुशालीला जेलमध्ये टाकलं जातं. रागिणी सुटकेचा निश्वास सोडते, जेणेकरून रागिणीला समजतं की आता निदान भानुशाली आपल्याकडून मदतीची अपेक्षा करतोय आणि म्हणून तो हे काही बोलत नाहीये. असं म्हटल्यावरती आता मात्र सगळेजण घरी यायला निघतात आणि भानुशाली निघता निघता जे वाक्य बोललेलं असतो ते वाक्य सगळ्यांच्या कानामध्ये घुमत असतं की माझ्यासोबत व्यक्ती आहे आणि तीच तुमचा बदला घेणार. ती व्यक्ती कोण आहे, काय आहे हे अजूनही कोणालाही कळलेलं नसतं. तोपर्यंत इकडे धावत पळत आता मात्र अथर्व घरी येतो आणि आजी आजी असं ओरडायला लागतो. तोपर्यंत आकाश म्हणतो, तुम्ही पोलीस स्टेशनला पोलीस विचारत होतात ना की भूमी कोण आहे, पोलीस आहे, डिटेक्टिव्ह आहे की कोण आहे, जादूगार आहे का मला सोडवायला, तर भूमी माझी बायको आहे. इन्स्पेक्टर म्हणतात, खरं सांगू का तर एक बाई माणूस इतकं काही करू शकेल याच्यावरती आमचाच विश्वास नाही. यावरती आकाश म्हणतो, कसं आहे ना, एक बाई काय करू शकते ना आपल्या नवऱ्यासाठी हे सगळं भूमीने सिद्ध केलेलं आहे. आजी इकडे देवाची प्रार्थना करत असते आणि देवाला विनवणी करत असते, काहीही करून माझ्या आकाशला लवकरात लवकर परत आण असं म्हणत आता भूमी आणि आकाश हे दोघं परत येण्याची आजी प्रार्थना करत असताना धावत पळत अथर्व येतो, आजी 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 असं ओरडायला लागतो. आजी म्हणते, काय झालं, किती आरडाओरडा करतोयस, या वयामध्ये मला ना हे असा आवाज झेपत नाही रे. यावरती आता मात्र अथर्व म्हणतो, आजी ऐक ना मी काय बोलतोय ते, म्हणजे आता मी तुला खूप मोठा गोष्टच सांगणार आहे. आजी म्हणते, काय आहे नीट काय ते बोल, या म्हातारपणामध्ये मला आता ह्या गोष्टी झेपत नाही. अथर्व म्हणतो, आकाशला सुखरूप सोडवलेलं आहे आणि भूमिताई त्याला घेऊन येत आहे. मग लगेचच आजी देवाचे आभार मानते आणि आता लवकरात लवकर भूमी आकाशच्या येण्याची वाट पाहत असते आणि माझी भूमी मला खात्री आहे आकाशला सुखरूप घेऊन येणारच होती असं म्हटल्यावरती आता मात्र आकाश आणि भूमी घरी येतात. तोपर्यंत पौर्णिमा चिडफिड करत असते आणि मानसी तिला चक्क टोमणा मारते. पौर्णिमा रागारागात निघून जाते. आता मात्र आकाश घरी येतो. आकाश घरी आल्यावरती आजी आता रडत असते. आकाश काय रे, 2 दिवस काय भोगलं असेल? आजीला आकाश म्हणतो, तू काळजी करू नको, भूमीसारखी बायको माझ्या पाठीशी आहे आणि तुझ्यासारखी माया करणारी आजी आहे, मला कधीच काही होणार नाही. खरंच मी खूप लकी आहे की तुम्ही दोघी माझ्या आयुष्यात आहात असं म्हणत तो आजीला आपल्या जवळ घेतो. आजी म्हणते, आकाश मला किती वाईट वाटलं तुला काय सांगू, 2 दिवसानंतर तुला पाहून मला बरं वाटलं. बाळा काही खाल्लं नसशील ना, मी तुझ्या आवडीचं जेवण बनवलेलं आहे, पटकन जेवून घे बरं, बस इथे असं म्हणत आता मात्र आकाशला आजी बसवते आणि आता त्याच्या डोक्यावरून मायेने हात फिरवते. रागिणी, अभिजित, पौर्णिमा या सगळ्यांचे चेहरे मात्र पडलेले असतात. किती काही केलं तरी ही भूमी आपला काही हेका सोडत नाहीये या सगळ्यामध्ये. आणि आता इकडे आजी म्हणते, खरं सांगू का तर भूमीने जी शपथ घेतली होती आई योगेश्वरी समोर ती शपथ खरी करून दाखवलेली आहे. भूमी खऱ्या अर्थाने तू ना सती सावित्री आहे. सत्यवानाकडून सत्यवानाचे प्राण जसे यमाकडून सावित्रीने आणले ना, तू सुद्धा तुझ्या आकाशच्या पाठीशी कायम उभी राहतेस. खरंच मला खूप खूप तुझा अभिमान वाटतो.
यावरती मानसी म्हणते, हो ताई, तू जे वचन घेतलंस ना ते वचन तू पूर्ण करून दाखवलंस, खरं सांगू तर आम्हाला तुझा अभिमान वाटतो. यावरती आजी म्हणते, खरंच खरंच माझ्या सत्यवानाची तू सावित्री आहेस, असं म्हणत भूमीचं ती कौतुक करत असते. अथर्व म्हणतो, हो ताई, म्हणजे खरंच तुझं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. रागिणीला हे कौतुक मात्र काही पचत नसतं. तिच्या मनाची नुसती चिडचिड चिडचिड होत असते. काय करू या भूमीचं, कसं करू, कशी हिला हे करू, असं ती विचार करत असते. त्याच वेळेला आता मानसीला पौर्णिमाचं बोलणं आठवतं. पौर्णिमा बोललेली असते, कसं काय करायचं म्हणजे अक्का जिजूंचं एवढं नाव खराब झालंय, त्यानंतर इकडे कुटुंब प्रमुख म्हणून ते वावरले तर कसं. यावरती मानसी म्हणते, काय पौर्णिमा, आता सगळ्यांच्या लक्षात येते ना की आकाश जिजूच कुटुंब प्रमुख आहेत. यावरती आता आजी म्हणते, यात काही शंका आहे का? काय ग रागिणी, आकाशच आपल्या घरचा कुटुंब प्रमुख आहे ना? रागिणीचा चेहरा मात्र पडलेला असतो. हो आई, हो आई, असं नुसतं नुसतं तोंड वाकडं करत रागिणी बोलते. तितक्यात तिथे राजा काका येतात आणि आकाश बाबा तुम्ही आलात, तुम्ही सुटण्याची खबर मिळाल्यावरती मी तुमच्यासाठी गोड खीर बनवलेली आहे, ती आणतो. तोपर्यंत आजीने खोबऱ्याचे लाडू बनवलेले आकाशला खायला घालते आणि अथर्व म्हणतो, आजीने खास तुझ्यासाठी लाडू बनवले तुझ्या आवडीचे आणि मी खोबरं खाऊन दिलंय बरं का. आकाश लाडू खातो, त्यानंतर रघु काकाने दिलेली खीर खातो आणि रघु काका खीर खूप छान झालेली आहे, याच्यामध्ये तुम्ही तुमचं प्रेम मिसळलेत ना ते दिसतंय, तुमचं प्रेम याच्यामध्ये ओतून भरले, तुम्हाला मी सुटल्याचा किती आनंद झालाय हे मला कळालेलं आहे, असं म्हणत आकाश रघु काकांचं कौतुक करत असतो. रागिणीला हा सगळा ड्रामा बघून खूप खूप राग येत असतो. आजी म्हणते, बरं झालं म्हणजे लवकरात लवकर तू सुटून आलास, मला असं वाटत होतं काय होतंय काय नाही, कारण भूमीची पहिली मंगळागौर आहे ना, पहिली मंगळागौर भूमीची आता आपल्याला दणक्यात साजरी करता येईल. बरं झालं सगळं काही देवाच्या कृपेने नीट घडून आलं. आता भूमीची मंगळागौर म्हटल्यावर ती पौर्णिमाचं तोंड उघडतं. आजी म्हणजे आमची सुद्धा पहिलीच मंगळागौर आहे बरं का, नाही म्हणजे गडबडी गडबडीने तुम्ही विसरून जाल की आमची पण पहिली मंगळागौर आहे, मी आणि मानसीची पण पहिलीच मंगळागौर आहे ना, असं म्हणत आता इकडे मुद्दामच आता पौर्णिमा हे सगळं बोलत असते जेणेकरून आकाश आणि भूमी यांच्यासोबत आपली पण मंगळागौर व्हावी. रागिणी इकडे तिकडे पाहत असते, तिला खूप राग येत असतो, काय करावं काय करू नये या सगळ्या विचारामध्ये तिचे डोळे नुसते लाल लाल झालेले असतात. तोपर्यंत आता आजी म्हणते, आकाश तू दमला असशील ना? आणि आजी म्हणते, हो ग पौर्णिमा हो, तुझी सुद्धा आम्ही आता मंगळागौर करू, आणि जा बरं आकाश तू तुझ्या रूममध्ये जाऊन झोप जा, आराम कर, बरेच दिवस तुला हा त्रास झालाय ना, असं म्हणत आजी त्याला आराम करण्यासाठी आतमध्ये पाठवते. तोपर्यंत सगळेजण गेल्यावरती आजी म्हणते, रागिणी अगं तू पण जा, किती सगळ्यांना मनस्ताप झालाय, सगळ्यांनी जरा आराम करूया बरं वाटेल. रागिणी म्हणते, हो आई, असं म्हणत रागिणी तिकडून उठते खरी, पण तिच्या मनामध्ये ह्या भूमीचं कसं त्याला मात करायची हाच विचार सतत घोळत असतो.
त्यावेळेला अभिजित म्हणतो, काय करायचं या भूमीचं? म्हणजे ही भूमी आपल्याला दरवेळेला मात देतच चालले देतच चालले, या सगळ्यामध्ये या भूमीचा बंदोबस्त करायलाच पाहिजे. रागिणी म्हणते, ही भूमी आकाशच्या भोवतीनं अभेद्य कवचासारखी आहे आणि हे अभेद्य कवच आपल्याला ना हे अभेद्य कवच फोडायचं आहे. काय करायचं काय नाही हे तर आपण ठरवायचं, पण या भूमीला आकाशपासून लांब करण्यासाठी काहीतरी मार्ग मात्र आपल्याला आयोजित केलाच पाहिजे. असं म्हणत ती आता वेगळंच काहीतरी आयोजन करत असते, ज्याची कल्पना भूमी आणि आकाशला नसते. पण देवी आईच्या कृपेने भूमी आणि आकाश या सगळ्यातून आता सावध होणार असतात. तोपर्यंत इकडे आता रागिणी आणि अभिजितचं काहीतरी प्लॅनिंग चालू असतं. त्याच वेळेला मोठी बातमी घेऊन आता आलेला असतो प्रशांत. प्रशांत सांगतो, ताई मला तुला खूप महत्वाची बातमी सांगायची आहे. म्हणजे हा तांडेलची बायको आहे ना, या तांडेलच्या बायकोला मी त्या दिवशी पाहिलं आणि त्या दिवशी मी पाहिलं कोणासोबत माहिती आहे का? यावरती भूमी म्हणते कोण होता? त्यावरती आता मात्र इकडे आता सांगायला लागतो प्रशांत, मी ना त्या दिवशी तांडेलच्या बायकोला पाहिलं ते म्हणजे भानुशालींच्या सोबत. भानुशालींच्या सोबत ती काहीतरी बोलत होती, काय बोलत होती मला काही कळलं नाही. यावरती आता मात्र भूमी विचार करते, भानुशाली म्हणत होते की माझा कोणीतरी पार्टनर आहे. आता नक्की भानुशालींचा हा पार्टनर कोण आहे याची भूमीला चिंता वाटत असते आणि ती आता हे सगळं ऐकते की भानुशाली हे सगळे जण म्हणजे आता तांडेलच्या बायकोला भेटत होते. पण भानुशालींचं आणि तांडेलच्या बायकोचं काय नातं? भूमीच्या डोक्यामध्ये विचारचक्र आता घुमायला लागतं आणि त्याच वेळेला इकडे आता भूमी विचारच करत बसते आणि प्रशांतचं वाक्य तिच्या डोळ्यात घुमत असतानाच तिला आता दुसरं एक आता खूप दुसरा क्लू मिळतो, तो म्हणजे रघु काकांकडून. रघु काका आता भूमीला सांगत असतात, मालकीणबाई तो म्हटला होता की त्याच्या सोबत कोणीतरी आहे. भूमी सांगते, हो ना, आता भानुशालींच्या सोबत बाहेरची कोण व्यक्ती असणार आहे? भूमीच्या अजूनही डोक्यात येत नसतं की घरातली कोणीतरी व्यक्ती या सगळ्यामध्ये सामील असू शकते. पण रघु काका या सगळ्यामध्ये तिला क्लू देतात आणि म्हणतात, मालकीणबाई मी तुम्हाला याच्या आधी पण म्हटलं होतं की तुम्ही ना कुणा कुणावरती विश्वास ठेवू नका, म्हणजे घरच्या बाहेरची असू दे घरातली असू दे, ती व्यक्ती कोण आहे हे नजर उघडी ठेवून तुम्ही पहा, हे मी तुम्हाला याआधी सुद्धा सांगितलं होतं. असं म्हणत रघु काका भूमीला एक प्रकारे हिंट देतात की या घरातली व्यक्ती सुद्धा असू शकते, तुम्ही त्याच्याकडे नजर झाक करू नका. असं म्हटल्यावर ते भूमीच्या डोक्यामध्ये आता मात्र रागिणी हा एकच पर्याय येतो, कारण ज्या ज्या ठिकाणी भूमी गेलेली असते त्या त्या ठिकाणी तिला रागिणी भेटलेली असते. म्हणजे आता ज्या वेळेला ती गेलेली असते संजय मोरेला पाहायला, तेव्हा तिने चुटपुट रागिणीला एका चहाच्या टपरीवरती पाहिलेलं असतं. ज्या वेळेला ती गेलेली असते ज्या वेळेला ती गेलेली असते शरदला पाहायला गवंड्याला, तेव्हा सुद्धा तिला रागिणी दिसलेली असते. दोन वेळेला रागिणी दिसलं हा काही योगायोग असू शकत नाही. हे आता भूमीच्या डोक्यात येतं आणि भूमी रागिणीला गाठते आणि म्हणते, आत्या, म्हणजे दोन वेळेला आपली भेट झाली नाही का? या सगळ्यामध्ये मी ज्या ज्या वेळेला दोन ठिकाणी पुरावे शोधायला गेले होते त्याच वेळेला तुम्ही तिकडे कशा काय? मला थोडं आश्चर्य वाटतं. असा तर योगायोग असू शकत नाही. असं म्हणत डायरेक्ट भूमी रागिणीला प्रश्न विचारते आणि पहिल्यांदा पहिल्यांदा रागिणीच्या रडारवरती भूमी आलेली असते. या सगळ्यामध्ये भूमीला संशय तर आलेला आहे. सत्य शोधण्यामध्ये भूमी कशी यशस्वी होणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.